रोशन भाई भेटलेला आहे आणि नुकताच भाईचा बर्थडे सेलिब्रेशन पण झाला आणि आलेला आहे भाई. भाईच्या बैलाने पण गुलाल घेतलेला आहे, दाखवीन मी. तर बरेच दिवसानंतर गुलाल झालेला आहे आणि आम्ही थांबल्या इथं आले तो डायरेक्ट मध्ये शर्ती बघायला.
शर्ती बघायला तर मधीनं आलो, कारण का नियोजन खरा करत असतो तो मधीनं, कारण का कोणचा बैल पलतं आणि कोणचा नाही, गाडी जमायला जरा तकलीफ नाही होई आपल्याला.
हा हा.
आणि दोन अड्डे त्या नक्कींची मुलं आम्ही मागे गेलो, पण आज 100% गुलाल केला.
मित्रांनो, बघा, आज एक प्रेक्षकीय लढत झाली. लिंबू farm house Harigram, Jaguar fans club Harigram आणि MJ group Isave यांचा जागवार आणि त्याच्यासोबत पैरा होता मित्रांनो साक्षी चारू दत्ता पाटील सांगडे, प्रमोद भोपी आणि अनिकेत पाटील आणि हर्षल पाटील यांचा बाब्या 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 स्पीड असा पायरा घडून आला होता. तर रोशन भाई, नमस्कार.
नमस्कार.
आज रिटघर मैदानावरती एक प्रेक्षकीय लढत झाली आणि त्याच्यामध्ये बाब्या बाब्या आणि जागवार अशी गाडी पळाली आणि अपोजिटला होता तनिष्का शिवाजी कालन हेडुटणे यांचा स्पीड किंग शंभू होता आणि उसटणेकरांचा बैल होता. तर ही गाडी तुम्ही कशी काय केली आजची?
अड्ड्यात आता दोन अड्डा आम्ही मागं फिरून आलेलो होतो, कारण का गाडी जमलेली, उसाटण्याला पण गाडी जमलेली, पण इथली गाडी होती, पण गाड्या जास्त झाल्यामुळे आम्हाला घरी परत यायला लागलं, कारण का गाड्या होणार नव्हत्या, कारण का आमचा 185 नाव होता, त्याच्यामुळे आम्ही घरी परत आलो. अड्ड्याला आम्ही मग आता ठरवला का रिटघर फाटीवर, आता कालच आमचा बर्थडे झाला त्या माझा, तर त्याच्यामुळे रिटघर फाटीवर जाऊन आपण आज नियोजन करू.
आणि बघा ना, आज तुमच्या नावाने गाडी धावली, बड्डेच्या निमित्त गाडी म्हणजे आज पळाली आणि कुठे ना कुठे जागवारची तुम्ही सेवा करता आणि त्याच्या मोबदल्याने तुम्हाला एक बड्डे गिफ्ट देखील दिलेला आहे जागवारने. काय सांगाल? बरेच दिवसानंतर हा गुलाल आहे. मला तर वाटते दोन शर्ती आपण चांगल्या प्रकारे केल्या होत्या, पण कुठे ना कुठे एक बैलगाडी क्षेत्रामध्ये बोलतात ना लक, लकामुळं कुठे ना कुठे आपल्याला पराभव झेलायला लागला. पण आज बैलांनी दाखवून दिलं की मी कुठे कमी नाही आणि माझ्यात पण तेवढीच ताकद आहे. आज पण मी शर्ती चांगल्या खेळायचं माझ्यामध्ये जिद्द आहे. काय सांगाल?
ते आमची गलती झाली, कारण का मालक पण आम्हाला बोललेले का बैलाच्या नाक्या काढू नका, आमची आगाऊपणा झाली, कारण का बैल खालशी ना कमी निघायचा, पुढे गाडी बैल खेळताचा, पण आम्हाला माहित नव्हतं का बैलाचे पायात खडे गेले होते.
आणि रोशन भाई, आज बघितलं मी पण गाडी आहे ना, खाली आपली गाडी कमी निघाली होती, तर समोरची आपल्याला गाडी टाकून होती, पण आपले बैलाची अशी खासियत आहे की पुढे गेल्यावर नक्की ओव्हरटेक करतं. काय सांगाल? आज पण करून दाखवलं.
आज पण करून दाखवलं, म्हणजे आम्हाला विश्वास आहे बैलावर. कालची ना आम्ही बैलाला कमसे कम आम्ही बैलाला उडीच देत नाही पहिली गोष्ट म्हणजे, कारण का उडी समोरच्या बैलाला पण सहन झाली पाहिजे.
बैल याची गाल्यात वासरू होता, दुसरा होता आणि त्याची मुलं आम्ही का थांबलो, कारण का आपले समोरचे वासराला आपल्या काढायची पहिली सुट्टीला. आम्हाला प्रत्येक फेरी एक दीड शेकडा गाडी समोरची टाकूनच जाते. पण आमचा बादशाह आहे का ओव्हरटेकिंगचा बादशाह आहे, दोन्ही कांदी पब्लिकशी पळायचा. आता उजवी साईडने पण आम्ही फेरा काढले, 4 वर्षानंतर बैल पळाली उजवी कांदी, त्याच्यात पण बैलांनी चांगला आम्हाला रिझल्ट दिला. आणि आम्ही आता बैलाची पत्री मारली मुलं आम्हाला बैलांनी कमसे कम यावर रिझल्ट चांगला दिले का आम्हाला माहिती आहे का बैल 100% गॅरंटी आता यो सीझन फुल गाजवणार.
आणि
मागची सीझन जशी गाजवली तशी या सीझनला पण तसाच धमाका करणार.
रोशन भाई, तुम्ही बोलले होते की प्रत्येकाला तुम्ही पायरा देणार आणि कुठे ना कुठे तुम्ही एक तो शब्द पण पाळत आहेत आणि नवीन नवीन पायऱ्यामध्ये पलताना दिसतो. आज पण वेगळा पायरा होता बाब्या.
प्रत्येक अड्ड्याला आमचा वेगळाच पायरा असतं आणि कसं आहे प्रत्येकाला आम्ही बैल देतो, ज्याचा बैल पाला तर त्याला आपण बैल देणार 100%. आणि आता दिवस राहिले नाही ते दादानो का फेरा बिरा करायचा टायमिंग राहिलाच नाही. त्याची मुलं काय आम्ही गाडी बैल पायरा अड्ड्यानेच बघतो ना, अड्ड्यानेच पुढच्या अड्ड्याचं नियोजन करून ठेवतो.
रोशन भाई, आजचा नियोजन म्हणजे कोणी केला होता, म्हणजे कसं काय केला होता?
आमचं नियोजन करणार सोपम भुप्पी आणि आमचा घरचा ड्रायव्हर दिनेश ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर आमचा परशुराम माली, या तिघांचे नियोजन होतंय. आणि बाकी बैलाची देखरेख करणारी पोरं आहेत आणि आमचा राजेश म्हात्रे. बैलाची काय खाण्याची कमतरता होऊन देणार नाही, सकाळी संध्याकाळ तोच बघतोय. आणि बापू सकाळी सांभाळ बापूचा असते, कारण का पोरा यायला बापू सगळा बैलाचा गोटा बिटा साफ करून बैलाला बाहेर बांधून ठेवतो.
आणि आणि रोशन भाई, बघतो ना राजा भाऊची खूप मेहनत आहे. पावसाळी उन्हाळी आहे ना बैलासाठी खूप झटत असतं आणि चारा पाणी काय हिरवा वगैरे म्हणजे तो हाणत असतं. खूप मेहनत घेतात पोरं. आज आपल्या गावातून आहे ना बरीच गावातले मित्र परिवार आले होते. जागवार जेव्हा जेव्हा निघतंय तेव्हा तेव्हा नेहमीच येत असतात पोरं. आणि आता हा मैदान पण जवळच होता, रिटघर मैदान, जागच मैदान असल्यामुळं पोरांचा पण भरपूर म्हणजे फ्रेंड सर्कल आला होता आज जागवारला सपोर्ट करण्यासाठी. आणि स्वतः आपले बैलाचे मालक धनंजय दादा म्हात्रे ते देखील होते आज, तिथे भेट झाली त्यांची पण.
काय माहितीये का, कारण का बघा प्रत्येक गावातली बैल पळतात, प्रत्येक गावातली बैल ही प्रत्येक बैलांना सपोर्ट आणि गाववाल्यांना सपोर्ट द्यायलाच पाहिजे. आणि पहिला तर गावाचं जर नाव होत असेल तर गावातनं जेव्हा बैलाला जर पुढे न्यायचे असेल तर गावातली माणसं पहिले जपायला शिका, मग बाहेरची माणसं जपा. कारण का कान भरणारी बरीच लोक असतात, त्याची मुलं आपण आहे ना गाववाल्यांना सपोर्ट द्या, सहकार्य करा आणि त्यांना घेऊन पुढे चाला. कारण का आज ना उद्या गाववालेच येणार आहे, कोण बाहेरचं येणार नाही आपल्या मागे.
नक्की. फक्त हा छोटा वासरू आहे तो तो फुल करंट आहे त्याला कुठला म्हणजे काय नाही ते.
हा यो आमचा आपले पोराही घेतले आणि त्याचा मायबे नाव आहे
बघा ना, मैबे हा नाव आपण बोलतोय एक बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठा नाव आहे आणि कुठे कुठे ना कुठे त्याची झलक दिसते, म्हणजे खूप अग्रेसिव्ह आहे एकदम. आता सुद्धा दाखवलं आणि अग्रेसिव्ह पण आहे.
हा, अग्रेसिव्हपणा म्हणजे आता आम्ही दोन फेरे काढले त्याचे, मस्त त्याने रिजेक्ट दिले आम्हाला, पण अजून एक वर्ष आम्हाला त्याला सांभाळायचे, त्याच्या नंतरच बाहेर कारची बाहेर. आणि आपण आता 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 पुढचा अड्डा नियोजन जागवारचा चांगलाच करणार आहे हो. कारण का आपले पैरे आहेत ऑलरेडी, आपण दाखवणार आहे हो. आणि तुम्हाला वाटत असेल बैलाचा आता पेंडा घालला घातले, कारण का थंडीचे दिवस थोडी गरमी पण पाहिजे अंगात, त्याची पण आम्ही पेंडा घालतो.
आणि रोशन भाई, आता बघतो ना जागवार आहे ना थोडा म्हणजे गरमच आहे, कारण की बघा ना आता शर्यतीला खूप वेळ झाली, तरी पण बैलामध्ये म्हणजे एकदम म्हणजे रागीटपणा दाखवतोय.
काय माहितीये, बैल हे पब्लिकचं आहे आणि दोन्ही खांदी पाला पब्लिकची, आणि पब्लिकचा बैल मार्कात असतोय, थोडासा बैल अग्रेसिव्ह पण पाहिजे. पब्लिकचा बैल ठामपणे जेव्हा जोर करेल तेव्हा ती गाडी होते. बैल आता बरीच बैला बघली आपण का खालून निघतात पुढे निघत नाही. बघ खालून खालून आणि पुढून आता दोन्ही साईडची पॉवरफुल पडतं, म्हणजे आमचा एकदम मन जिंकले त्यांनी.
रोशन भाई, आता बघा ना आपण गाड्या पराभव होतात ठीक आहे, पण कुठे ना कुठे आपण मैत्रीचा संबंध पण जपतो बघा ना आपण.
हा मैत्रीचा संबंध जपायलाच लागतो मित्रांनो. आज आपले दिवस चांगले आहेत तर उद्या त्यांचे पण दिवस येणार आहेत. त्याची मुलं आहे ना या खेळात आहे ना कुणी गर्व करूच नका. बरेच लोकांनी आम्हाला जवळजवळ दिले नाही, पण आम्ही ज्याही गाड्या ज्या मारल्या ना त्या आम्ही गाड्या मारून दाखवल्या. फक्त काय विषय एकच का सगळ्यांना समजून घ्या, आज नाही तर उद्या कुणाचा तरी बैल पुढे निघणारच आहे. आणि त्याच्यासाठी कसं आहे माहितीये का, संयम ठेवा माणसं मित्रांनो प्रत्येक गोष्टीचा. कारण का ह्यो बैलगाडा क्षेत्र आहे, ह्यो मोठं क्षेत्र आहे, ह्यो आपल्या मनात असा खेळ नाहीये. कारण का या गोष्टी आपल्याला जपूनच वागायचे.
रोशन भाई बघा ना, सातत्याने आपली जागवार आणि सोन्याची अशी गाडी पळत असतं A1 जोडी, पण कुठे ना कुठे आहे ना आता बघतो आपण नौक्या म्हणजे बैलांना पण आपण चान्स देतो. तर कसं होतं माहित का, पैरा आपला असतो पण कुठे ना कुठे आपण एखाद्याला शब्द दिलेला असतो, पण त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे जी आपली गाडी नेहमी पळत असते ती फोडून मग दुसऱ्यांचे म्हणजे गाड्या नंदीसोबत पळायला लागते.
नाही आता उसाटण्या अड्ड्यामध्ये पण आम्हाला पायरा होता, आम्हाला पुष्पा होता. जेव्हा आझाद मैदान पहिला जागवार जेव्हा एंट्री केली, मुंबईमध्ये उतरला, तेव्हा पहिला गुरु म्हणजे पुष्पाच होता. कारण पुष्पाची जवळ फेरा काढलेला आम्ही, आणि त्या दिवस उसाटण्याला पुष्पाच होता. एक अड्ड्याला आम्हाला प्रत्येक ये बाई एक अड्ड्याला प्रत्येक अड्ड्याला प्रत्येकाला बैल द्यायला लागते, मग त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक अड्ड्याला प्रत्येकाला बैल दिले.
नक्कीच. बघा ना, आता रोशन भाई तुम्ही बोलले की गुरु शिष्याची जोडी ती एकदा पुन्हा एकदा पलताना दिसली असते, पण कुठे ना कुठे एक आपण बोलतो ना की एक अडचण पण आली, त्याच्यामुळं आपली ती गाडी म्हणजे पलताना दिसली, पण नंतर नंतर कधी मैदान होईल तेव्हा ती गाडी पलताना दिसेल का गुरु शिष्याची?
100% दिसणार. आणि आम्ही तो नियोजन आज पण होणार होता, दुसरीला गाडी जमवलेली, पण प्रॉब्लेम काय झाला, कारण का गाड्या होणारच नव्हत्या खाली, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केली शर्यत.
रोशन बघा ना, आपण आता जमून शर्यत खेळतो तेव्हा पण खूप अडचण येते, कारण की आपल्या बैलाची पण केलेली कामगिरी आणि ड्रायव्हरनी गुलालामध्ये ठेवलेलं आहे, दिनेश ड्रायव्हरनी, आणि कुठे ना कुठे गुलालामध्ये असल्यामुळं शर्ती पण जमायला खूप अवघड जातंय. अशाने म्हणजे बरंच प्रॉब्लेम होत असेल.
बरेच प्रॉब्लेम असे बरेच गोष्टी झालेल्या आहेत. कधी कधी असा प्रॉब्लेम झालेला होता आम्हाला, शेकड्याशी प्रॉब्लेम झाला. प्रत्येक गाडी मालकाला एकच विनंती सांगतो की जर तुमच्या घरी बैल असेल तर 100% शेकडा घ्या, कुणाच्या विश्वासावर राहूच नका. आता आजच माझं गाडी जमलेली होती, पण गावाले त्याला शेकड्यांना दिल्यामुळं मला एवढा बेकार वाटला का जाऊन त्याला पहिले जाऊन शेकडा घ्या. शेकडा त्यांचा पण आहे जरा तुटलेला, मग त्याच्या मुलांना आणला, पण उद्यात ना बैल शेकडा 100%. आणि तुम्हाला सांगतो मी का प्रत्येक गाडी मालकाने शेकडा घ्या, काही करू बैल असेल तर कुणाच्या विश्वासावर राहूच नका, शेकडे देत नाही ना राहत नाही.
रोशन भाई, आपण बघतो एकदम बैलाची आहे ना एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे सोय वगैरे बघतो आपण, फॅन बिन लावलेला पद्धतशीर एकदम. तर वाड्यावरतीच आपण बघतो 2-3 बैल आहेत. आता हा एक वासरू आहे, एक आपण बाहेर देखील एक वासरू बैल होता, तो कोणाचा होता?
हा, तो आपला आंबिवलीवाल्यांचा होता, शिवराजवाल्यांचा बैल होता.
अच्छा,
दिनेश ड्रायव्हरने आताच बांधलेला, कारण का बैल कधी कधी आपली गोट्यावर पण असतं.
आता ओके
आता ते गावातली गोट्यावर जाईल बैल ठेवायला.
ओके.
ते चालू कर.
मित्रांनो बघा आता
तर मित्रांनो, जीवन मोपीचा धन्यवाद मानतो, कारण का एवढी रात्री तो व्हिडिओ काढण्यासाठी आला, कारण का त्याला आवड आहे बैलाची आणि तो आवडीने येतं बैलासाठी आणि गाववाल्यांना प्रत्येक बैलवाल्यांना सपोर्ट देत असतं. तुझा धन्यवाद मानतो जीवन मुपी. आणि तुम्ही प्रत्येक अड्ड्यानं असंच प्रत्येक बैलवाल्यांची नियोजन व्हिडिओ काढीत जा. बरेच छोटे गाड्या मालक आहेत, कधी कधी त्यांचे व्हिडिओ परत नाही तर मला पण बोलतात का दादा आमचे व्हिडिओ घेत जा. 100% मित्रांनो तुमच्या पण व्हिडिओ घेत जाईन, कारण का प्रॉब्लेम होतोय, कारण का या गाडीवाल्याला इसरू का त्या गाडीवाल्याला इसरू असा प्रॉब्लेम होतो. मिस्टेक मध्ये तुमची गाडी होऊन जाते. पण नेक्स्ट टाइम जेव्हा भेटसाल तर तुम्ही जीवन मुपीला आवडून बोलूच जा का दादा आमची मागच्या वेळेला व्हिडिओ तुम्ही घेतली नव्हती, आता या फेरीला व्हिडिओ घे.
आज जरा काय रोशन भाई प्रॉब्लेम झाला माहित का, आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग जरा कमी होती, त्याच्यामुळं आज आपण छोट्या गाड्या मालकांकडे गेलो नाही. तर या मुलाखतीच्या संदर्भात मी सर्व गाड्या मालकांना माफी मागतोय, कारण की तुमची बैल आज दाखवू शकलो नाही.
तर नेक्स्ट मैदानावरती बघूया, प्रयत्न करू. नेहमी आपण प्रयत्न करतोच छोट्या गाड्या मालकांसाठीच आणि ह्यावेळेला ना दाखवला मी, पण नेक्स्ट टाइम नक्की दाखवेन.
छोटीशी व्हिडिओ आहे आमची, क्लिप तुम्हाला देणार आहे मी. ती व्हिडिओ थोडीशी आहे, ती बघून घ्या.
अच्छा, मग बघायला भेटेल. व्हिडिओ शूट केलेले का?
व्हिडिओ शूट केलेली आहे, तुम्हाला बघायला भेटेल. थोडीशी जे त्या मित्रांनी काढून दिलेली आहे, पाठवली आहे म्हणा व्हिडिओ मोबाईलवर. तुम्हाला जीवनचे यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ दाखवण्यात येईलच. आणि प्रत्येक बैल मालकाने बैलाची काळजी घ्या. थंडीचा दिवस आहे आणि सर्दी बिर्दी होतं, बैल शेतात भरेल काय समजत नाही, मग त्याची मुलं तुम्ही लक्ष देत जा बैलाक. प्रत्येक बैल मालकाने काय प्रॉब्लेम असेल तर बघून घ्या, नाही तर शर्ती चालू आहेत म्हणून गाड्या चालूच राहूच नका. अख्खी सीझन पडले, बिंदास तुम्ही गुलालात राहसाल. त्याच्यासाठी संयम, थोडासा मेहनत घ्या, मग बैलाला अड्ड्यात करा. आम्ही एवढी मेहनत घेतली का काय तुम्हाला सांगू, ते व्हिडिओ आम्ही टाकले नाहीये. पण बैलाच्या मागे मेहनतीचं काम आहे. आणि बैलाला बैल जेव्हा पलाचं कारण काय एकच खाना. खाना जर बैलाला टायमावर नसला तर बैल कमी होतोय मार्केटमध्ये. त्याच्यासाठी बैलाचा खाण्याकडे लक्ष द्या पहिला. तर आपण मिलू भेटू पुढच्या अड्ड्या नेक्स्ट मध्ये व्हिडिओ मध्ये ना, तुम्हाला दाखवणार परत एक धमाका तसाच होणार की देशात तोच दरारा संपलो नाही आणि संपणार नाही, कायम आमचा राहणार दरारा.
धन्य.
जय श्रीराम, प्रसन्न हरिग्राम, लिंबू फार्म हाऊस, जागवार किंग.